7 वाजलेले, 7:15 वाजता आता निघणार आहे मी, दवाखान्यात जाणार आहे विघ्नेशला घेऊन. तर पाऊस पण बाहेर आहे, तर जाते आता विघ्नेशला घेऊन हळूहळू, म्हणजे दवाखान्यात जायला 10-15 मिनिटं तरी लागतील. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर दुपारच्या 1:30 वाजलेले आहेत, स्वयंपाक वगैरे माझा झालेला नाही, अजून भाकरी वगैरे घालायची आहेत, कारण विघ्नेश पण माझा आजारी आहे. त्याला दवाखान्यात न्यायचा होता, नंबर वगैरे लावलेला होता, पण डॉक्टर नाही आहे, संध्याकाळी येणार आहे 7:30 वाजता, त्यावेळेला मी त्याला घेऊन जाणार आहे. कारण कालपासून ना थोडा थोडा ताप होता आणि रात्री तर खूपच 4 वाजता ताप त्याचा वाढला. त्यानंतर मिठाच्या पाण्याने त्याला थोडं पुसलं आणि ताप कमी आलेला आहे, पण सकाळपासून ना खूपच उलट्या होत आहेत. तर त्याला दवाखान्यात 7:30 वाजता घेऊन जाणार आहे, पण आता स्वयंपाक पण करायचा आहे, भाकरी वगैरे घालते आणि मला खिचडी करायची आहे, उपवास आहे ते. तर चला किचनमध्ये जाऊन खिचडी वगैरे करते. आणि हा बघा विघ्नेश माझा इथे झोपलेला आहे, त्याला ताप खूप आहे, आता कमी आलेला आहे, पण उलटी झालेली आहे 2-3 वेळा, ताप नाही अजिबात आता. आता गोळी दिल्या उलटीवरची, तर म्हटलं झोप जरा, तर म्हटलं शर्ट काढून झोपतो कारण गरम खूप होतं आहे तापामुळं. तर चला आपण किचनमध्ये जाऊ आणि स्वयंपाक करायला सुरुवात करू. हे सुक्कं पिठलं केले आणि इकडे ना विघ्नेशसाठी डाळ बनवलेली आहे, कारण त्याला डाळ आणि भात पाहिजे होती ना, कारण ताप आहे त्यामुळे म्हटलं तिखट वगैरे भाजी नको, डाळ करावी म्हणून ही तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स अशी केलेली आहे. भाकरी करून त्यांना जेवाय वाढते आणि त्यानंतर मी खिचडी करायला घेते. हे पिठलं सुद्धा सुकं केलेलं आहे ना, ते झालेलं आहे आता तयार, बंद करते. आणि ही डाळ सुद्धा झालेली आहे, थोडीशी मोहर आला की लगेच बंद करायची, म्हणजे डाळ छान लागते. आता मी भाकरी घालून घेते.
आता मी ज्वारीच्या भाकरी 3 घालून घेते. संध्याकाळची रोज आमच्या घरामध्ये ज्वारीची भाकरी असते, पण आज सकाळीसुद्धा घालते, कारण विघ्नेश आजारी आहे, त्यामुळे म्हटलं डाळीबरोबर अर्धी तरी भाकरी खाल्ली ना तरी बास होईल, भात नाही खाल्ला तरीसुद्धा चालेल, कारण ज्वारीची भाकरी अर्धी खाल्ली ना तरीसुद्धा 2 चपात्या खाल्ल्या एवढ्या पोटाला आपल्या असतं, कारण भुकेला खूप चांगली असते ज्वारीची भाकरी आणि आजारी माणसाला तर एक नंबर ज्वारीची भाकरी असते. वेट लॉससाठी भाकरी ही खूप छान आहे. त्यानंतर शुगर असणाऱ्या माणसाला ही भाकरी खाल्ल्याने शुगर त्याची कमी होते. कधीही आपण हॉस्पिटलमध्ये गेलो, शुगर असली की डॉक्टर म्हणतात ज्वारीची भाकरी खा म्हणजे तुमची शुगर कमी होईल. तर ही भाकरी पावसाळ्यामध्ये तर अतिउत्तम असते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये आवर्जून ही भाकरी आहे ज्वारीची ती खावी.
बाहेर तुम्हाला पावसाचा पण आवाज येत असेल, खूप सारा पाऊस आहे आज. आज मुलांच्या शाळेंना पण सुट्टी दिलेली आहे, कारण पाऊस आहे ना त्यामुळे. बघा मस्त अशी भाकरी भाजली जाते खरपूस अशी. तर भाकरी आपली ज्वारीची आहे त्यामुळे मस्त अशी भाजली. आता काढून घेते.
त्या टोपलीत काढते म्हणजे सगळी बाहेर वाफ जाईल, घाम येत नाही भाकरीला, त्यामुळे मी टोपलीमध्येच काढते सगळ्या भाकरी चपाती. आणि त्यानंतर मग थंड झाल्या ना मग चपातीच्या डब्यामध्ये ठेवून देते. आता माझ्या भाकरी सुद्धा झालेल्या आहेत. आता मुलांना आणि वडिलांना जेवाय देते, कारण 2 वाजलेले आहेत दुपारच्या. सकाळी नाश्ता वगैरे केलेला होता, त्यामुळे काही हे गडबड केली नाही स्वयंपाकला. म्हटलं अगोदर ना सगळं घरातलं काम आवरून घ्यायचं. मुलांना आज सुट्टी आहे ना, पाऊस बाहेर खूप आहे, त्यामुळे मुलांच्या शाळेचा मेसेज आलेला की मुलांची शाळा उद्या नाही, कारण जास्त पाऊस आहे. आणि खरंच आज खूपच जास्त पाऊस आहे बाहेर. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने किती पाऊस आहे, सकाळपासून चालूच आहे. तर आता जेवाय देते त्यांना. माझी खिचडी सुद्धा करायची आहे, पण त्यांना जेवाय देऊन नंतर माझी खिचडी तयार करते. तर चला, सगळं जेवण झालेलं आहे, तर त्यांना गरम गरम देऊ आपण. तर हे बघा, जेवण सगळं वाढलेलं आहे तिघांना, ते ताटं करून घेतलेली आहेत, पिठलं आणि डाळ केलेली आहे. तर आज एकदम साधा आणि सिंपलच स्वयंपाक केलेला आहे. म्हणलं लेट पण झालेला आहे, तर विघ्नेश पण आजारी आहे ना, त्यामुळे डाळ केलेली आहे अशी पिवळी. तर चला बाहेर नेऊन देते, सगळी ताटं आहेत ती केलेली. विघ्नेश ये बाळा खाली.
Much more older versions. There are plenty of demand for it. We will make
आता त्या तिघांना दिलेलं आहे बाहेर जेवायला. माझी खिचडी आहे ती करून घेते. आता टाइम पण झालेला आहे, मला भूक पण लागलेली आहे. आता खिचडी करून घेते. थोडंसं ना शेंगदाणा भाजून घेते, तेल गरम झाले तर. असं भाजलेले शेंगदाणे मला खूप आवडतात, त्यामुळे भाजून घेते.
तेल एकदम नितळून काढते. तर हे बघा मस्त असे भाजलेले आहेत. आता आपला शाबूचे पापड आहेत ना ते भाजून घेऊ. उपवासाला थोडेसे असं काहीतरी असलं ना तर बरं वाटतं, नुसती खिचडी पण खावत नाही, त्यामुळे मी आता हे भाजून घेते. तशी पण मला जास्त करून खिचडी आवडत नाही, बुक्कीमधली मला खिचडी खूप आवडते. तर आज बुक्कीमधलीच करणार आहे, मिरची पण नाही आहे. आपण उन्हाळ्यामध्ये ज्या केलेल्या होत्यात ना शाबूच्या पापड, त्या पापड आहेत किती मस्त फुलतायत बघा, एकदम पातळ आणि कुरकुरीत झालेले आहेत, खूपच छान झालेले आहेत, सर्वांना आवडले. शाबू पापडचा व्हिडिओ आहे ना तो यूट्यूबवरती टाकलेला आहे मी, उन्हाळी जे पदार्थ केले ना ते. बघा किती मस्त अशी फुलते ना. मुलांना पण बाहेर एक एक नेऊन देते, त्यांचं जेवण होत आलेलं आहे तरी सुद्धा नेऊन देते, कारण जेवताना असं काहीतरी असलं ना, तळण असलं थोडंसं की मस्त लागतं जेवण. जेवाय वाटतं, कारण 2 वाजलेल्या म्हणून म्हटलं जेवाय वाटतो अगोदर, आणि मग माझी खिचडी करून घेते. मी सकाळी काही खाल्लं नव्हतं, फक्त चहाच प्यालेली आहे, त्यामुळे मला भूक लागलेली आहे, कारण 2-2:30 वाजायला असतील आता. बघा किती पांढरे शुभ्र अशा शाबूचे पापड भाजलेले आहेत आणि एकदम पातळ आहेत, एकदम कुरकुरीत. तुम्ही आवाज ऐका, मस्त असे झालेले आहेत. आता आपण पापड वगैरे भाजून घेतले ना, त्याच तेलामध्ये खिचडी करून घेणार आहे. तर हा बटाटा बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाण्याने बारीक असा चिरून घेतला, त्यानंतर पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर मी आज तेलामध्ये सोडते. आता आपण हा बटाटा हलवून घेऊ आणि मस्त असा लाल कलर येईपर्यंत बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडंसं मीठ टाकू म्हणजे लगेच बटाटा शिजला जाईल, तेलामध्ये वापरला जाईल. तर हे बघा चवीनुसार थोडंसं मीठ टाकते, नंतर सुद्धा आपल्याला टाकायचं आहे कारण खिचडीमध्ये. आता हलवून घेऊ आणि लाल कलर येईपर्यंत त्याला चांगला भाजून घेऊ. हा बघा रात्री भिजत घातलेला शाबू मस्त असा भिजलेला आहे बरं का, खूपच छान भिजलेला आहे. आता आपला बटाटा बघा लाल कलर येईपर्यंत भाजलेला आहे. तर आता मस्त बटाटा पण तळून झालेला आहे तेलामध्ये. आता यामध्ये शाबू टाकून घेऊ. तर शाबू टाकला की लगेच हलवून घ्यायची खिचडी. आता शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ना तयार, ते टाकते. खिचडीसाठी ना अलगच करून ठेवते मी शेंगदाण्याचं कूट आहे ते, थोडंसं जाडसर असून द्यायचं, म्हणजे कशी खिचडीला खूप चांगली चव लागते. आता यामध्ये ना लाल बुकी घालणार आहे मी.
तर ही बघा एक चमचा लाल बुकी टाकत्या. खिचडीला हलवून घेऊ. आता 4 ते 5 मिनिटं आपल्या खिचडीला ना चांगली वाफ काढून घ्यायची, वाफलून घ्यायची. झाकण ठेवू याच्यावरती, म्हणजे खिचडी आपली चांगली वाफली जाईल. चला गॅस बारीक करून झाकण ठेवून देते. हे बघा झाकण ठेवलेलं आहे. आता 4 ते 5 मिनिटांनी आपण खोलायचं आहे, लगेच खोलायची नाही खिचडीला. तर पापड जरा खाते, खूप छान झालेले पापड, मस्त टेस्टी झालेले आहेत शाबूचे पापड. तोंडात घालताच ना विरघळून जात आहेत एकदम. खूपच पाऊस आहे. स्कूलला सर्व मुलांना ना शाळेला सुट्ट्या दिलेल्या आहेत, कारण पाऊस आहे त्यामुळे सकाळपासून असा पाऊस आहे. आता ना मस्त अशी खिचडी झालेली आहे. तर ही बघा खूप छान अशी खिचडी तयार झालेली आहे. खिचडी खाऊन घेते. तुम्ही कुठेही न जाता व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. तर चला मी खिचडी खाऊन घेते.
आता संध्याकाळच्या 7 वाजलेल्या होत्या, तर संध्याकाळचा देवाचा दिवासुद्धा लावायचा होता. हॉस्पिटलमध्ये पण मला विघ्नेशला घेऊन जायचं होतं, पण म्हटलं सर्वात पहिल्यांदा देवाचा दिवा लावावा आणि त्यानंतर मग हॉस्पिटलमध्ये जावावं, कारण देवाचा दिवा लावला ना घरामध्ये खूप छान प्रसन्न घर वाटतं. त्यामुळे मी बाहेर कधीही संध्याकाळचं जायचं म्हटलं ना देवाचा दिवा लावल्याशिवाय कधीही बाहेर पडत नाही. आता मी देवाला नमस्कार करून घेते.
7 वाजलेले, 7:15 वाजता निघणार आहे मी, दवाखान्यात जाणार आहे विघ्नेशला घेऊन. तर पाऊस पण बाहेर आहे, तर जाते आता विघ्नेशला घेऊन हळूहळू, म्हणजे दवाखान्यात जायला 10-15 मिनिटं तरी लागतील. तर चला जाऊन येऊ दवाखान्यात.
आता आम्ही हॉस्पिटलजवळ पोचलेलो आहे. तर हे बघा हॉस्पिटल आहे. तर हे लहान मुलांसाठीच फक्त हॉस्पिटल आहे. विघ्नेशला हे लहानपणापासून आणतो, त्यामुळे आता इथं आणलेलं आहे. तर ह्या डॉक्टरचा त्याला फरक पडतो, त्यामुळे मी इकडं आणते. रस्त्याच्या बाजूलाच हॉस्पिटल आहे. तर आतमध्ये जाऊन बघू गर्दी आहे का. गर्दी तर नव्हती, मी आतमध्ये बघितलं तर जास्त गर्दी नव्हती, कारण डॉक्टर पण आलेले नव्हते. आताशी मुलं यायला लागलेली आहेत. तर ह्या हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी होते, मुलांना चांगला फरक पडला जातो, त्यामुळे ह्या हॉस्पिटलमध्ये लहान मुलं खूप येतात.
आता 8:30 वाजलेले आहेत, दवाखान्यातून आत्ताच आलेले आहे. तर विघ्नेशला गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत डॉक्टरनी. तर त्याला उलट्याच जास्त होत होत्या सकाळपासून. आता त्या गोळ्या दिलेल्या आहेत, त्या मी एक डोस दिला गोळ्याचा उलटीचा. त्यानंतर जर ताप आला ना तरच एक गोळी द्यायची आहे. तर बघू उद्या सकाळपर्यंत किंवा परवा सकाळपर्यंत डॉक्टर बोलले ताप आला तर आपण ब्लड चेक करू. जर जास्त ताप असेल तर मग ब्लड चेक करायला पाहिजे. बघू मग डेंग्यू मलेरिया असं आता पावसाळा आहे त्यामुळे काळजी घ्यावीच लागते. तर चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.